तर कानातलाचा सेट आला. तर बघूयात आपण कसं आहे. कालचा पिण्यांचा झाला, आजचा गळ्यातल्यांचा. वा, किती किती सुंदर आहे ना. आणि खूप घालू वाटतं. हे इतकं सुंदर आहे ना गळ्यातलं. बघा, असं माझं स्पेशल आवडीचं, मी कसं माझ्या स्पेशल आवडीचं घेते तसं तुम्ही सेल करा. अहो काय माहितीये का तुम्हाला, 300 रुपये झाले गळ्यातलं, 300 रुपये. लक्षात तर आणा जरा. बघा, मी बघू का? बघा, अहो तर बघा किती सुंदर घातल्यानंतर दिसते. बघा बघा किती सुंदर आहे ना. मी तर वर्षभर हेच वापरेल. मग आम्ही आहे ते मणी. बघा.
काय सुरू आहे?
फॅशन.
सेलिंग चालू आहे.
हा.
विकायला बसलीये.
हा.
मम्मीचे दागिने.
हम्म.
माकडीने उलट घातलंयस. ह्याला काय बोलतात? चोकोर.
चोकर.
उलट घातलंयस बाळा.
असंच हे.
अगं उलट घातलंय. कसं करणार त्याची जाहिरात तू? काय सांगणार लोकांना? कसं सांगणार? गिरायकाला पटवून कसं देणार?
हे गळ्यातला 300 रुपये आहे.
एवढं महाग? आम्ही नाही बाबा घेत. इतकं महाग असतं का?
अहो काकू, हे 300 रुपये म्हणजे 200 रुपये झालं.
अच्छा, कमी करून का लगेचच बजेट?
हा.
मग नाही, आम्ही 100च रुपये देणार.
द्या 100 रुपये.
<laughs>
धरा गळ्यातलं.
त्या बॉक्समध्ये ठेवा. मम्मीचे विकून या सगळे गळ्यातली.
हे बघा किती सुंदर आहे.
हे मला ना.
आता माझ्या एवढीच बघा किती सुंदर आहे हे तर गळ्यातलं.
बास आता, बास ठेवून द्या. चिंडी.
अगं हाय.
बाय.
बाय. आता हेच पाहू, मग उद्याच्याला नंतर दुसरं पाहू.
अजून नवीन नवीन.
अजून नवीन नवीन. बाय.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा,
शेअर करा, लाईक करा.
लाईक करा, बाय.
बाय.